नमस्कार, मी वास्तुविशारद bhagyashree, Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर आपलं devghar चुकीच्या दिशेत असेल तर काय करायचं या विषयावरती बोलणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. devghar हे आपल्या घराच्या ईशान्येलाच असायला हवं. जर ईशान्येमध्ये कट असेल, तिथं जागा उपलब्ध नसेल किंवा एखादा वास्तुदोष असेल तर आपण devghar उत्तर ईशान्य किंवा पूर्व ईशान्य भागात सुद्धा स्थापन करू शकतो. आता बऱ्याच लोकांचं असं मत असतं की मंदिरामध्ये देव पश्चिमेत बसलेला असतो, दक्षिणेत बसलेला असतो. तर हे अगदी मी आवर्जून सांगू इच्छिते की मंदिर आणि devghar यांचं vastushastra अतिशय वेगवेगळं आहे. तर आपल्या घरातलं जे devghar आहे, जो देव्हार आहे, तर तो ईशान्य दिशेतच असायला हवा. आता जर आपल्या असं लक्षात आलंय की आपलं devghar हे ईशान्य दिशेत नाहीये, तर ते नैऋत्येत आहे, ते वायव्येत आहे किंवा ते ब्रह्मस्थानात आहे, तर याचे अगदी वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. मग आपण डायरेक्ट ते तिथून उचलून ईशान्य दिशेत ठेवणार का? नाही. तर त्याच्यासाठी काहीतरी प्रोसिजर फॉलो करावी लागते. तर काय करायचंय, दोन naral आणायचेत. एखादा शुभ दिवस, शुभ वेळ निवडायची आहे आणि त्यावेळेस आपलं devghar त्या भागातून चुकीच्या दिशेतून चांगल्या म्हणजे ईशान्य दिशेमध्ये स्थापन करायचंय. तर काय करायचं, त्यातला जो पहिला naral असतो तो पहिल्यांदा जिथं चुकीच्या दिशेतलं devghar आहे तिथं ठेवायचंय आणि देवाला माफी मागायची आहे की मी तुला चुकीच्या दिशेत स्थान दिलं त्याबद्दल मला माफ कर, आणि त्याच्यानंतरच ते devghar आपण ईशान्य दिशेत हलवायचंय. मग जो दुसरा naral असेल तो ईशान्य दिशेतल्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि पुन्हा देवाला प्रार्थना करायची आहे की आम्ही तुला हे नवीन स्थान देतोय तर याचा तू स्वीकार करावास. जो जुना naral असेल आधीच्या देवघराच्या इथला तर तो आपण पाण्यात प्रवाहित करू शकतो आणि जो ईशान्य दिशेतल्या देवघरासमोरचा naral आहे तर तो फोडून तुम्ही त्याचा प्रसाद करू शकता किंवा तो असाही खाऊ शकता. तर ही पद्धत devghar हलवताना नक्की सगळ्यांनी वापरायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.